काल तर एका पट्ट्यानं सांगितलं ती निघाल तर कुसळून त्यार तियारमाळ्याकडं कोणतं गाव र ती डहाणुरी बार्शी तालुक्यातलं गाव आहे डहाणुरी मला व्हॉट्सअपवर मेसेज केला खासदार ओमरेजे का हाय म्हणलं आपणच जरा एक अडचण झाली म्हणला काय झालंय म्हणला नवीन बारा टायरची गाडी घेऊन पहिली स्ट्रीप आणायला गेलो तो गाडीचं टायर पंक्चर झालं माझ्या गाडीत जाकच नाही म्हणला दादा आता दुसरं कोणाची तर ओळख नाही म्हणला आपली तुमचा नंबर होता म्हणून तुम्हाला मागतो गाड्या म्हणला बरं काय करू म्हणला आता म्हणला तेवढा जॅक बघून द्या गाड्या मला आता जॅक दहन लोक होती ओळखीची धनराज गोरे म्हणून कार्यकर्ते आहेत आपले त्याला फोन लावला म्हटलं बाबा असा असा की माणूस अडकला त्याला जरा जॅक नेऊन द्यायचा ती विचारात पडलो काय भांगड की म्हणलं म्हटलं खासदार साहेब ही काय तुमचं काम आहे का म्हटलं म्हटलं अडचण आपल्याकडे आल्यावर काम कोणाचं आहे तू ती विचार करू नको म्हणलं ज्याक उडक गाडी ज्या आणि गाडी बाहेर काय बरं का म्हणलं त्यातून तू टॅक्टरचा जॅक घेऊन जाशील कार्यकर्ता बी हुशार बिचारवाला पंक्चरवाल्यालाच घेऊन गेला मोठा लट चॅक मोटालट जॅक हे जॅक लावला पंक्चर काढलं कार्यकर्ता एक नंबरच्या न खुश सांगायचा सा मुद्दा काय आणि आम्ही स्वतः नशीबान काय समजतो की एवढं साधातलं साध काम पडल्याच्या नंतर सुद्धा माझा खासदार माझं काम करेल विश्वास काय आम्ही त्याच्या मनात निर्माण केलाय आम्ही म्हणलं नाही माझं काम आहे का तुझं काम का? आहे अडचणीत आहे अडचणीत मदत करणं आपली जबाबदारी आणि ती प्रामाणिकपणे करतोय